नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 23/7/2025, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये थोडी वाढ झालेली दिसून येत आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 70 गाडी, किमान दर 200 रुपये तर कमाल दर 2000 रुपये, सरासरी दर 1300 रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 11,880 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2100 रुपये तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.